शुक्रवारी रात्रीच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या आयुष भगत या 3.5 वर्षीय चिमुरड्याचा मृतदेहासोबत रक्षाबंधन साजरं करण्याची हृदयद्रावक वेळ त्याच्या बहिणीवर आज ओढावली. नाशिकच्या वडनेर दुमाला रेंज रोड भागात राहणाऱ्या जगन भगत यांचा 3.5 वर्षीय मुलगा घराबाहेर खेळत होता. यावेळी बिबट्यानं अचानकपणे हल्ला करत त्याला सुमारे अर्धा किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. आपला मुलगा दिसला नाही म्हणून त्याच्या कुटुंबियांकडून शुक्रवारी रात्री त्याचा शोध घेण्यास सुरुवात झाली. यावेळी अंगणामध्ये रक्त सांडलेलं दिसलं आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. या घटनेची माहिती पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी आयुषचा शोध सुरू केला. पोलीस कर्मचारी आणि वन विभाग श्वानपथक यांनी घटनास्थळी धाव घेत आयुषचा शोध सुरू केला. यावेळी ड्रोनची देखील मदत घेण्यात आली आणि तब्बल 4 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आयुषचा मृतदेह हा अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत उसाच्या शेतात आढळून आला. दरम्यान रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या आयुषवर शवविच्छेदन पार पडल्यानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी आयुषच्या बहिणीनं आपल्या भावाला शेवटची राखी बांधत अखेरचा निरोप दिला. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र शासनाच्या वतीने वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यक्रमाचं आयोजन नागपूर येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे धुळ्याच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात कार्यक्रम संपन्न झाला आहे. या मेळाव्याचं ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रम देखील संपन्न झाले आहे. यात सर्वच महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या वीरांगना राणी दुर्गावती सबलीकरण व सक्षमीकरण केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत निवड झालेल्या 21 पात्र महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. तर राघोजी भांगरे गुणगौरव योजनेअंतर्गत 10वी 12वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 22 विद्यार्थ्यांना रोख रक्कम देत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राज्य सरकारच्या वतीने रानभाजी महोत्सव संपूर्ण राज्यभरातील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला असून जिल्हाभरात विविध ठिकाणी स्टॉल लावण्यात आले असून रानभाज्याचे महत्त्व, त्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जात असल्याची माहिती आदिवासी विकास प्रकल्पाचे अधिकारी प्रमोद पाटील यांनी दिली आहे. यावेळी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 9 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक राज्यस्तरावरचा प्रोग्राम जो नागपूर येथे आज वीरांगना राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण या अंतर्गत एक मोठा राज्यस्तरावरचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने प्रकल्प कार्यालय धुळे अंतर्गत राणी वीरांगना दुर्गावती यांच्या महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण या योजनेअंतर्गत आज केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतून ज्या पात्र महिला आहेत त्यांना केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेसाठी निवड झाल्याबाबतचे प्रमाणपत्र आज या ठिकाणी आज आपण वाटप करत आहोत. तसेच राघोजी भांगरे गुणगौरव योजना या अंतर्गत 10वी व 12वीचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी विशेष प्रावीण्य त्यांच्या आपल्या प्रकल्पांतर्गत मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं देखील आज आपण इथं गुणगौरव प्रमाणपत्र देऊन करणार आहोत. आणि या निमित्ताने कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व लाभार्थी महिला व विद्यार्थी उपस्थित झालेले आहेत. तसंच राज्यस्तरावर जो आमचा रानभाजी महोत्सव हा कार्यक्रम चालू आहे, या बाबतीत धुळे प्रकल्पात अंतर्गत विविध ठिकाणी धरती आबा जनजाती गौरव जनजाती ग्रामोत्कर्ष योजना या अंतर्गत देखील आपण रानभाजी महोत्सवाचे विविध स्टॉल प्रत्येक ठिकाणी आपण गावागावांमध्ये लावलेले आहेत. आणि तसंच या आज देखील कार्यालयाच्या ठिकाणी देखील रानभाजी महोत्सवासाठी स्टॉलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आदिवासी भागामध्ये ज्या रानभाज्या उपलब्ध होतात, वनौषधी उपलब्ध होतात, याच्या बाबतीत शहरी भागातील लोकांना याची माहिती व्हावी, जाणीव व्हावी, त्यासाठी हा आपला रानभाजी स्टॉल देखील या ठिकाणी लावण्यात आला. त्याबद्दल आपल्याला एवढंच मी सांगू इच्छितो. विद्यार्थ्यांना आपण आज इथं प्रमाणपत्र वाटप करणार आहोत आणि 21 महिला आहेत यांना आपण इथं आज प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. रानभाज्यांमध्ये बरेचसे प्रकार आहेत. आळूची पानं आहेत, आपले ज्या रानामध्ये सापडतात करटुले आहेत, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ज्या वेलवर्गीय वनस्पती आहेत त्याच्या बाबतीत देखील आपण या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत.
जिल्हा.
आता आपण आतापर्यंत तर आपलं स्टॉलचं नियोजन प्रत्येक धरती आबाचा जो आपण गावागावांमध्ये कॅम्प घेतले त्या ठिकाणी आपण स्टॉलचं नियोजन केलेलं होतं आणि आज देखील आपण इथं एक स्टॉल लावलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लिंबाच्या झाडाचा केक कापून तिसरा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचा शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. आपल्या मुलाप्रमाणे झाडांना देखील जतन आणि संवर्धन करून त्यांचं देखील पालनपोषण केलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. लिंबाच्या झाडाचा केक कापून वाढदिवस साजरा केल्याने सामाजिक कार्यकर्त्यांचा असंही वृक्षप्रेम धुळेकर नागरिकांना बघायला मिळालं आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्ते CM More यांनी शहरात अनेक भागात वृक्ष लागवड केली आहे. नुसतं वृक्ष लागवडच नाही तर त्यांचं संगोपन देखील उत्तमरित्या केलं आहे. वृक्षांचं जतन आणि संवर्धन केल्याने आजही मोठमोठाले वृक्ष डौलदारपणे उभी आहेत आणि त्या वृक्षांचा वाढदिवस देखील तितक्या जोमात सामाजिक कार्यकर्त्यांनी साजरा केला आहे. त्यांच्या या वृक्षप्रेमाचं धुळ्यात कौतुक होत आहे. तर प्रत्येक नागरिकांनी वृक्ष लावून त्यांचं संगोपन करावं असा पर्यावरण संवर्धनासह वृक्षप्रेमाचा संदेश देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या कृतीतून दिला आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते CM More, doctor Shrikrishna Bedse, Prabha Pardeshi, Saroj Kadam, Archana Sonawane, Prakash Gaikwad, Rajendra More, Ramkrishna Shinde यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी साठेरोड परिसरातला सामाजिक कार्यकर्ता.
CM इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक मालक मुद्रक छोटूलाल मोरे यांनी हे झाड 3 वर्षापूर्वी लावलं. त्यांचा आज 9 ऑगस्ट रोजी वाढदिवस, आज वाढदिवस माननीय आमच्या ताई सरोजताई यांच्या हस्ते केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी आमच्या डॉक्टर साहेब आहेत, देशमुख डॉक्टर आहेत, आमचे पंचायत समिती सदस्य गायकवाड साहेब आहेत, शेळके साहेब आहेत, प्रभाताई परदेशी आहेत, आमचे ताई आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण शिंदे आहेत. तर आम्ही सर्वांनी झाडाला वर्धापन दिन साजरा केला, वाढदिवस साजरा केला. मी समस्त धुळेकर नागरिकांना एवढं सांगतो, पावसाळा सुरू आहे, झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडं लावले तर आपल्याला ऊर्जा मिळेल, आपल्याला ऑक्सिजन मिळेल, म्हणून झाडं लावलेच गेले पाहिजे. ही संकल्पना छोटूलाल मोरेंनी दिलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की या शहरामध्ये वृक्षमय झालं पाहिजे, वृक्ष वाढवा, झाडं लावा, झाडे जगवा. आणि मी इथे थांबतो. जय.
नमस्कार, मी सरोज कदम, सामाजिक कार्यकर्त्या. आज यशवंतनगर येथील 3 वर्षापूर्वी आमचे विश्वगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष छोटूलाल दादा मोरे यांच्या संकल्पनेतून त्यांनी जे झाड लावलेलं होतं त्याला 3 वर्ष आज पूर्ण झालेले. मला वाटतं धुळे शहरामध्ये अजून कुणीही असं झाडाचं संगोपन केलं नसेल, त्यांनी जीव लावून त्या झाडाचं संगोपन केलं आणि त्यांचे आज 3 वर्ष पूर्ण होऊन त्यांच्या संकल्पनेतून आज त्यांचा वाढदिवस आम्ही सर्व मिळून करत आहोत. आणि त्यांनी एक म्हणजे धुळे शहराला एक नवीन उपक्रम दिलेला आहे की बुवा झाडाचं हे करा. आपल्या म्हणतात आपल्या शहरामध्ये की झाडे जगवा, झाडे वाढवा. अरे झाडे जगवा पण त्याचं संगोपनही करा आणि त्याची काळजी पण घ्या. आणि यांनी एक नवीनच एक आपल्या समोर हे संकल्पना उभी करून दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून दादांचं अभिनंदन करतो आणि आम्हाला बोलवल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
नमस्कार. आज आम्ही आमचे CM More, आमचे बंधू, त्यांच्या वृक्ष जे त्यांनी लावलेले त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी शहरातील अनेक मान्यवरांना फोन केले असं त्यांनी मला सांगितलं. काही कारणास्तव ते आले नसतील, पण आज रक्षाबंधनाच्या दिवशी, या पवित्र सणाच्या दिवशी भाऊ बहिणाचं जसं प्रेम असतं तसं वृक्षावर त्यांचं अटूट प्रेम दाखवण्याचा त्यांनी अभिनव उपक्रम केलेला आहे. त्यांचा म्हणजे असं म्हणणं आमच्या बंधूंनी सांगितलेलं आहे की वृक्षाचा बड्डे कोणी साजरा करत नाही. आज एक अभिनव असा सुंदर कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. म्हणजे वृक्षाला जे त्यांनी 3 वर्ष पासून प्रेम करून त्याला मोठं केलेलं आहे, त्याचा वाढदिवस दरवर्षी ते साजरा करतात. आज मीडियाच्या माध्यमातून त्यांनी ते समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जगाच्या आणि धुळे शहराच्या सर्व नागरिकांना पहिले मी सांगू इच्छिते की आज तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरं असं की प्रत्येक व्यक्तीने जास्त तर नाही, प्रत्येकाने एक झाड तरी आपल्या दारात लावावं, त्याचा वाढदिवस साजरा करावा. जसं आपण आपल्या कुटुंबाला प्रेम करतो तसं वृक्षांवर प्रेम करावं, जेणेकरून कोरोनासारखी स्थिती आपल्या देशात उद्भवू नये, आपल्या शहरात उद्भवू नये आणि उद्भवली तरी आपण त्याला वर ऑक्सिजनच्या माध्यमातून त्याला आपण मात देऊ शकतो, असं सांगते, थांबते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने महिला भगिनींच्या सुरक्षिततेसाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने डायल 112 बाबत व्हिडिओ प्रसारित करत जनजागृती करण्यात आली आहे. पोलिसांच्या या जनजागृतीपर उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. महिलांनी कुठल्याही कठीण प्रसंगात डायल 112ला संपर्क करावा. पोलिसांच्या वतीने तात्काळ मदत पोहोचवण्यासह टवाळखोरांचा बंदोबस्त केला जाईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. दैनंदिन जीवन जगत असताना महिलांना शाळा, महाविद्यालय, नोकरी, बसस्थानक, व्यवसाय, प्रवास करताना बाजारपेठेत तसेच गर्दीच्या ठिकाणी काही टवाळखोरांकडून छेडछाड करणे, पाठलाग करण्याच्या घटना घडत असतात. अशा कुठल्याही प्रकारच्या घटना घडल्यास महिलांनी घाबरून न जाता तात्काळ 112ला संपर्क करावा. संपर्क झाल्यानंतर तात्काळ महिलांना मदत पोहोचवण्यासह टवाळखोरांचा कायदेशीर बंदोबस्त करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. याबाबतचा महिलांच्या सुरक्षेसाठी जनजागृतीचा व्हिडिओ पोलीस प्रशासनाने प्रसारित केला आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने डायल 112ची भेट पोलीस प्रशासनाकडून महिला सुरक्षिततेसाठी देण्यात आल्याची चर्चा धुळ्यात रंगली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
बनावट कागदपत्राद्वारे जळोद येथील आदिवासी आश्रमशाळा भामपूर येथे स्थलांतरित करण्यात आल्याचा आरोप करत आश्रमशाळा स्थलांतराच्या विरोधात जळोद ग्रामस्थांनी आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत आश्रमशाळा स्थलांतर रद्द करण्याची मागणी केली आहे. यावेळी आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढत आश्वासन दिल्याने ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले आहे.
आम्ही जवळ ग्रामस्थ हे सर्व गावकरी, सरपंच, उपसरपंच सर्व एकत्र मिळून आलेले आहेत. आमची फक्त मागणी एकच आहे की जे खोटे बनावट कागदपत्र आणि जे माझ्या गावाची आणि जी माझ्या तालुक्याची बदनामी झालेली आहे की तिथं लाईट, पाणी, रस्ता या तीन बेसेसवर जी आदिवासी आश्रमशाळा जी पेसामध्ये असून नॉन पेसामध्ये झालेली आहे, याच्या विरोधात आम्ही तक्रार 15 दिवसापर्यंत करून सुद्धा आम्हाला काही आतापर्यंत उत्तर मिळालं नाही. आणि तो GR जो एका दिवसामध्ये जर शाळेवरून GR मंत्रालयापर्यंत पोहोचू शकतो, तर आज कमीत कमी 15 दिवसपासून आम्ही निवेदन देऊन आमच्या कागदांना का महत्व देण्यात आलं नाही. आणि आज त्याचं औचित्य साधून आदिवासी दिवस म्हणून आणि आमच्या आदिवासींना आमच्यावर एवढं शासनाने चांगल्या योजना राबवून, योजनांचा पुरा बट्टागोळ करून, सर्व नियम धाब्यावर ठेवून ही जी योजना राबवली गेली आणि 1995 पासून ती शाळा आम्हाला आहे. त्या शाळेमध्ये MBBS, MD, अक्षता सरपंच, राजकारणी सर्व लोक त्या शाळेतून निर्माण होऊन गेलेले आहेत. एवढं करत असताना आम्ही परत परत वेळेवर सचिवालयापासून, मंत्रालयापासून सर्वांना निवेदन दिले, तरी आमची मागणी आतापर्यंत मागणी झाली नाही. जर सर्व निर्णय एका दिवसात होऊ शकता तर हे निर्णयावर का उशीर झाला, हेच आमचं अधिकाऱ्यांना मागणी आहे.
काय संस्थेत
सुमिता पाटील संस्था ही आदिवासी आश्रमशाळा जळोत आणि त्या संस्थेचे जे संस्था चालक आहेत ते अंमळनेर मार्केट कमिटीचे सभापती आहेत. ते पॉलिटिक्स म्हणजे ते चुकीच्या गोष्टींचा वापर करून त्यांचा प्रचंड ठिकाणी भ्रष्टाचार असून त्यांच्यावर पूर्णपणे सखोल चौकशी करण्यात यावी.
काय तुम्ही
आंदोलनाची आमची एकच मागणी आहे, जे खोटे पुरावे दिलेत त्याचे आम्ही पुराव्यासहित कागद दिले आहेत आणि आमची विनंती आहे का आम्हाला लेखी स्वरूपात कागद पाहिजे. आमची शाळा स्थलांतर किती दिवसात, तो GR तात्काळ रद्द झाला पाहिजे, याच्यावर आमची मागणी आहे.
जे काही शाळा स्थलांतरित करण्यात आल्याचं आपण म्हणतो,
शाळा आजही त्याच ठिकाणी आहे, फक्त ती कागदोपत्री स्थलांतर झालेली आहे. तर कागदोपत्री स्थलांतराचा हेतू काय हे शेवट ते संस्था चालकच सांगू शकता किंवा अधिकारी सांगू शकता.
या प्रसंगी बाळू ठेलारी, सीताराम भिल, गंगाराम भिल, तुकाराम भिल, गोरख भिल, राजू पावरा, छोटू भिल, लक्ष्मीबाई पावरा, मीना पावरा, राखीबाई पावरा, गोमतीबाई पावरा, बाटीबाई पावरा, मंगलाबाई पावरा यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील कैलासवासी बाप्पू सो NZ Marathi विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर येथे भाऊ बहिणींच्या नात्यांचे प्रतीक असलेला रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना विविध परंपरा, सण उत्सवाचे महत्त्व पटवून देण्याच्या दृष्टीने बालगृहात अनेक विविध सण उत्सव साजरे होतात. भाऊ बहीण नात्याचा पवित्र असा रक्षाबंधन सणाचे औचित्य साधत आपण सर्वांच्या जिव्हाळ्याचा असा रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने सामाजिक बांध जपत शहरातील समाजसेविका सपना सेटिया, दीक्षा वावसार तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनी साधना पाटील, रोशनी कोळी यांनी बालगृहातील विद्यार्थ्यांचे औक्षण करत राख्या बांधल्या. या प्रसंगी सर्वांना अल्पोपहार, बिस्किटे, चॉकलेट्सचे वाटप करण्यात आले.
हा क्षण त्यांच्यासाठी अनमोल होता. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलून गेला. तसेच या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा असा रक्षाबंधन सणानिमित्त बालगृहाच्या विद्यार्थ्यांनी सुंदर, आकर्षक, कलात्मक विविध प्रकारच्या रंगबेरंगी अशा राख्या तयार केल्या होत्या व या राखींचा स्टॉल संस्थेत लावण्यात आला होता. तसेच या मुलांच्या बौद्धिक व सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने कैलासवासी बापूसो NZ Marathi विधायक संस्था नेहमी प्रयत्नशील असते. तसेच कायम सामाजिक स्नेह जपण्याचा देखील प्रयत्न करत असते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.